चला मित्रांनो, आज आपण माचनूरला जाऊ. सोलापूरपासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर असलेलं भीमा नदीकाठी वसलेलं मंगळवेढा तालुक्यात आहे हे मंदिर. मंदिरात प्रवेश केल्यावर हे श्री मल्लिकार्जुनांचं मंदिर आहे. किल्ल्यासारखी भक्कम तटबंदी, अद्भुत शिल्पकाया आणि स्वतःची अशी वेगळी ओळख या मंदिरास आहे. मंदिरातून मुख्य दरवाजातून आत गेल्यावर हे भले मोठे पिंपळाचे झाड मंदिराची अजून शोभा वाढवते. मंदिराच्या गाभाऱ्यासमोर बसलेले हे नंदी महाराज आणि दारावर असलेले गणपती गाभाऱ्यांची शोभा वाढवून देते. गाभाऱ्यात महादेवाचे सुंदर असे पिंड आहे. गाभाऱ्याच्या बाहेर श्री गणेशाची मूर्ती आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला असे भीमा नदीचे हे दृश्य मनाला अजून भावूक करून सोडते. तर तुम्ही कधी येताय ह्या मंदिरास भेट देण्यासाठी हे नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटूयात पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.